अदानी म्हणजेच मोदानी, रिटायर्डनंतरची व्यवस्था. पंतप्रधान नरेंद्रभाई Modi यांनी देशासाठी काय केले हा संशोधनाचा विषय आहे. त्यांनी ज्या योजना देशाच्या माथी मारल्या त्या सर्व उन्मळून पडल्या. वन नेशन वन इलेक्शन हा त्यांचा राजहट्ट असला तरी मुळासकट उन्मळून पडेल. त्याची मोठी किंमत देशाला मोजावी लागेल. सरकारी व्यवस्थेतील अनेक महत्त्वाच्या व्यक्तींना रिटायर्डनंतर सरकारी व्यवस्थांमध्ये सामावून घेतले. त्याचा परिणाम असा झाला की राज्यसभा रिटायर्ड लोकांनीच खचाखच भरली. मग सामान्य लोकांनी करायचे काय? रिटायर्डनंतर आपली व्यवस्था व्हावी म्हणून अनेक सरकारी न्यायालयीन अधिकारी Modi फेवरचे निर्णय घ्यायला लागले. त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे महाराष्ट्राचा सत्ता संघर्ष होय. शिवसेना ठाकरेंची की व ठाकरे हे शिवसेनेचे हे शेंबड्या वेड्या पोरांना पण कळते. मात्र विधानसभा सभापती, निवडणूक आयोग व न्यायालयाला वळत नाही. मलाईदार नोकरी, मलाईदार पेन्शन, नंतरही मलाईदार व्यवस्था जर नोकरदार वर्गाला हवी असेल तर लोकांनी टॅक्स भरण्याचे प्रयोजन काय? सरकारी तिजोरीत भरणा केल्यानंतर दमडीसुद्धा कामाला येत नसेल तर कर भरण्यात हासिल काय? हक्कांच्या पैशांची डोळ्यासमोर लूट होताना पाहून वेदना होतात. चौकीदारांनी व्यवस्थाच लुटली म्हटले तरी चालेल. त्यासाठी अनेक तऱ्हेवाईक निर्णय घेतले. सरन्यायाधीशांच्या घरी बिनबुलाए मेहमान गए, जबकि महाराष्ट्र सत्ता संघर्षाचा निर्णय येणे बाकी आहे. जनतेने लोकसभेला धोबीपछाड देऊनही चार गोष्टी शिकता आल्या नाही. सरन्यायाधीशांचे घर खालाचे घर नक्कीच नाही की केव्हाही या आणि केव्हाही जा. काही नियम पाळावे लागतात. मोदीजी आणि नियम यांची सांगड कधीच जुळत नाही. बुलेट ट्रेन, रस्त्यांनीच विकास होत नाही. मुंबईची खरी ओळख मायानगरी बॉलिवूड आहे. हॉलिवूडमध्ये ज्युरासिक पार्क सिनेमा आला, आजही त्याचा सेट जसाच्या तसा उभा आहे. गोरेगाव चित्रनगरी भव्य दिव्य आहे. तेथे मदर इंडिया, शोले, मुघल ए आझम यांचा मागमूसही नाही. मुंबईवर फक्त ताबा मिळवायचा, काम काहीच नाही करायचे. ठाकरेंचे कलाकारांशी थेट संबंध होते. त्यांच्या सुखदुःखात सहज सहभागी व्हायचे. म्हणून मुंबईकरांचा त्यांच्यावर आजही भरोसा आहे. ठाकरे व मुंबईकर सहज रिटायर्ड नंतरची व्यवस्था होऊ देणार नाहीत. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.